आज आहे रविवार आणि इथे तुम्ही बघू शकता आज छान ऊन पडलेलं आहे. मला खूप बाहेरची कामं आहेत आणि मला काही झाडं पण आणायची आहेत. तर चला तुम्हाला मी आमच्या इथली नर्सरी दाखवते. ही माझी नेहमीची पायवाट आहे. हा पर्टिक्युलर पावलांचा आवाज आपल्याला खेड्यातल्या रानवाटांचीच आठवण करून देतो. हे कुठलं झाड आहे आणि त्याला अशी पिवळी छान फुलं आली आहेत, माहिती आहे का कोणाला? फायनली आता आपण पोचलेलो आहोत. या नर्सरीमध्ये एन्व्हायरमेंट एज्युकेशन सेंटर पण त्यांनी चालू केलं आहे, ज्याला अनेक शाळांमधली मुलं आणि युनिव्हर्सिटीचे काही स्टुडंटचे ग्रुप भेट देतात. पॅरेंट शॉपिंग करत असताना मुलांना कंटाळा येऊ नये म्हणून त्यांनी इथे चिल्ड्रनसाठी प्ले एरिया पण क्रिएट केला आहे आणि क्वाड बाईक राईड पण आहे. आत येताच पाण्याचा खळखळता आवाज आणि छान फुललेली फुले आणि हिरवीगार झाडे बघून मन खूप प्रसन्न होतं. झेंडूची फुले बघितली की आपसुकच आपल्या सणांसाठी आंब्याच्या पानांची आणि झेंडूची केलेली तोरणं आठवतात. जर तुमच्याकडे मोठी garden असेल तर त्यात तुम्ही हे ऑर्नामेंटल स्टेटमेंट स्टॅच्यूज ठेवू शकता. हे असं इथे व्यवस्थित वर्गीकरण केले असल्यामुळे तुम्हाला कल्पना येते की तुम्हाला हे झाड कुठे ठेवायचं आहे आणि ते कुठल्या दिशेला किंवा कुठल्या जागी ते जास्त बरोबर आणि योग्य आहे. इथे खूप प्रकारच्या कुंड्या किंवा प्लांटर्स असे म्हणता येतील, यांचं पण इथे अतिशय छान कलेक्शन आहे. इथे मातीच्या पण पॉट्सची खूप व्हरायटी आहे. मला हे एक आवडलंय, घेऊ का? काय म्हणता? बापरे! आणि इथे तुम्ही त्यांना फीड करू शकता. हे छोटे छोटे छान आर्टिफॅक्ट्स. <laughs> इथे हँडमेड सोप्स किंवा बाथ बॉम्ब्स ठेवलेले असतात आणि त्यांची क्वालिटी आणि फ्रेग्रन्स खरंच खूप छान मेंटेन केलेलं असतं की बघितल्या क्षणी घेण्याचा मोह आवरत नाही. टेरेरियम हा एक अतिशय लोकप्रिय असा प्रकार आहे, ज्यामध्ये ग्लासच्या जारमध्ये किंवा बरणीमध्ये एका विशिष्ट प्रकारची माती घालून त्यात छोटी झाडे लावली जातात आणि हे आजकाल खूप ट्रेंडिंग आहे.
माझ्या आजीची आठवण झाली. ती अबोलीच्या फुलांचा गजरा करून स्वतःच्या केसात माळायची, सुई दोऱ्याशिवाय बरं का. खूप फिरल्यावर तर पेटपूजा तर व्हायलाच पाहिजे. चला लवकर केक घेऊया. दिवसभराची सगळी कामं झाली आणि आता मी चायनीज भेळ आणि कुल्फी खातीये आणि हा आता व्हिडिओ इथेच एंड करते.
निसर्गावर असंच भरभरून प्रेम करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. भेटू लवकरच आता पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.